अण्णा अण्णा मी म्हणतो पाटलाची वाटते आता किती वेळ बघायची तेच म्हणतो मी शर्यती होणार कधी पूजा होणार कधी आणि पालखी निघणार कधी मावळताना रीतीप्रमाणे पालखी परत गावात या हवी पाटलान निरोप धाडला होता काढला होता की एक नाही दोन नाही तीन वेळा निरोप पाठवला काय बी झाले तरी देवाचा नियम मोडून चालणार नाही काय करावं म्हणता तुम्ही आता पंचांनी मिळूनच काय ते ठरव काय सांगू का हो मास्तर काय म्हणता तुम्ही मी नवीन माणूस आहे मी काय कसं नाही तुम्ही शिकली सवरलेली म्हणून विचारतात नाही गावाची देवाची रीत मोडता का मी असं आपलं मला वाटत आता कस मग पंचांपैकी बसवाय कुणाला पंच कशाला कुणीतरी वडील धारी माणूस पूजेला परंतु नाही पंच मंडळी ठरवले सार कार पाटील काय म्हणतील ते सार आम्ही बघून घेऊ अहो पण माझ्यासारख्या फाटक्या माणसानं पूजेला बसायचं म्हणजे गरीब श्रीमंत असा भेदभाव करीत नाही देठल बाबा हेच म्हणतो मी बाबा तुम्ही पटका सगळे बांधाऱ्यात बसा, बसा।, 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 बसा। कोण बसलाय तो पूजे रा तू जकास नव्या माणसानं पूजा केल्यामुळे देवाला पण बर वाटलं असल आज काय ना तू काय करशील समजाने भरीला पाडला मला म्हणून मी पाटलाच पटका बांधला मी मेल्या तर समजा गावाला कळलं पण मला कसं कुणी कळवलं नाही अजून कोडत कशा पाहिजे बोलता पाटील अहो तीन निरोप धाडलं घंटा दीड घंटा वाट बघितलीच की आम्ही आणि दोन मिनिटासाठी घाई केली आता तू काय करशील उत्सवासाठी देणगी मागायला पाठलाकडे आणि पूजेला आणि वर आमचाच गैरसमज करा पूजा कर पण पाटील गावची रीत तुम्ही सांगा आम्हाला आमच्या पंजाना घातलेली रीत पोरापरी थोरांना पण कामापासून शिकवायला लागलं तुम्ही मास्तर ए भज्जी आता तू काय करशील पाटील पूजेला बसा अजून सुरुवात काही झालेली नाही बरसात घरला पाठवून दे आमच्या या टायमाला घरी बसूनच परसाद खाऊ आम्ही अरे यार माझी प्रक्रि माझी झोकरी प्रक्रिये विश्वा रे अरे माझी झोकरी प्रकृ अरे कुणकरी विजवार रे अरे, अरे पाण्याला पाणी थांब पण दादा काल आबा पटका बांधल्या किती छाप दिसत होते नाही तू जर बघितलं झालं नाय बघितलं ती उगा नाही त्या गोष्टी करायचे दे करायच्या गेलो होतो पटका बांधायला पण मी म्हणते हत्तीची आंबारी बैलान आपल्या पाठीवर घ्यावीच कशा पै ज्यानं त्यानं आपल्याला सोबल ते करावं पाटलाचा मान तो पाटलाचा मान तो मान आपल्या डोळीवर घेऊन मान मोडायची आपलीच त्यातनं तो पाटील कसा आहे ठाव आहे नव समध्यासनी लोकांनी आग्रेव केला म्हणे तुम्हाला नाही म्हणता नाही आलं अहो त्या पुजाऱ्याच्या घराला आग लागली तशी आपल्या घराला लागलीच ती म्हणजे आता आग लागली लाग कुणी लावली थोडी काय बी बोलायचं त्या पुजाऱ्याच्या आसपास पन्नाचं घर नाही आणि त्याच्या स्वतःच्या घरात दिवा पण नाही आणि चूल पण नाही आपोआप आग आप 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 लाग लागलच कशी त्या पाटलाच काम आहे ते समजा ठाऊक असून बी तुम्हाला पूजेला बसायची गरजच काय होती अगं देवाच्या पूजेसाठी नाही काय म्हणायचं तर तर देव जसा बसणार होता तुमच्या बिगर बर चला आता निघा आणि जाता जाता याला चालला पोचवा गार अरे अरे रे काय नवे गुरुजी म्हणतात शाळेत जाताना आई बाबांच्या पाया पडाव्या बरं चल येतो हा तर ध्यान शिकायचं बर का हा मार हो मास्तर नमस्कार नमस्कार शाळेला घेऊन जा संगत किती दिस रे तू चौथीत बघे कालचा उत्सव छान झाला पूजा अगदी व्यवस्थित पार पडली अहो दर वर्षाचा उत्सव आता पुजारी सांगेल तसं करत राहायचं नाही मला वाटलं पाटील आल्यानंतर तुम्ही मागे सरकणार पण नाही चांगलाय छान कुणास ठाऊक चांगलं का काय ते पुजारी मामाचं काय झालं बघितलं ना पूजा केली पण अहो वाट वाकडी केली की काट हरुतायच बाकी आता गावाने त्यांना नवीन घर बांधून द्यायचं ठरवलं ना मग बर ते असू दे तुझं नाव काय रे बाळ रमेश गट किती तू शाळा सोडली का आधीच्या मास्तर वरून शिवी दिली खातला एकदा गुट्ट्यापुर्यात आणि दिली शाळा सोडून बर आता येतोस माझ्या बरोबर शेतावर मदत कोण कराल बर बर ठीक आहे आम्ही निघतो आता राम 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 चा बाबा बियाणाचं काय करायचं नांगर तर कव्हाच होऊन गेली असं विचार चाललाय पैशाचं बंदोबस्त व्हायला नको पाठल जायचं ठरव तू पण दिल का तो, तो काय रमेश था... थांबा काय रे रमेश शाळेत नाही काय आपले ना। नवीन मास्टर खूप चांगले आहेत आधी कायसारखे नाही हा पुस्तकांचं बरं माने बरेच शेतातली ओझी उतरलेली काय होई चला आ काय दिलं ते बर आहे ना चला नवीन घर बांधून देते चांगलंय त्याच्या डोक्यावर छप्पर नको शंभर रुपये पाठवून दे त्याला पाटलाच्या ऐवजी दुसऱ्याच्या हातून पूजा करण्याची शिक्षा द्यावान दिली त्याला झालं ते झालं त्याला आपण नाही मदत करणार तर मग दुसरं कोण करणार हा ना आता तू काय करशील सांगा, सांगा। या महिन्यात मुद्दला सात हजार आठशे पंचवीस रुपये बर व्याजापैकी संताजी दामाजी कडून प्रत्येकी दोनशे रुपये विठ्ठल कडून दोन वर्षापूर्वीच्या कर्जाचे व्याजासकट सात हजार आठशे पंचवीस मालक विठ्ठल कडून पैन पै वसून करू आणि यंदा कर्ज देऊ नका त्याला देवाची पूजा केल्यान त्यानं देव त्याला काय कमपूर द्यायचा नाही तुम्ही पण कमाल करताय ना कर्ज नाही दिलं तर मग तो पिकवाल काय आणि त्याच्या सारख्याने पिकवलं नाही तर मग आपल्या सारख्याने खायचं काय त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहायला पाहिजे ना ना आता तू काय करशील म्हणजे यंदा त्याला कर्ज द्यायचं नुसतं द्यायचं नाही त्याच्या बायकोच्या देखत द्यायचं त्याच्यावर केलेला उपकार त्याच्या बायकोला कळायला हवा आणि काय त्या कर्जाची फेड करणं इथ्याला नाही जमलं तर ती फेडल <laughs> मग त्याला पुट्ट तू काय करशील तुमच्या बरोबर येतो तिची बायको तर शेतावरच ए रमेश चला ने आरी। चला hey काय करशील तू नाही पाटील निहारी करत का निहारीच नंतर बघूया हम्म सांच्याला वाड्यावरून पैसे घेऊन जा कसले कर्ज रे कर्ज लागणारच आहे ना तुला दरवर्षी परमान हा कर्ज लय उपकार झालं पाटील अरे उपकार कसले त्याच्यात चार? आधीच्यात आणखी थोडेसे काय ना ना आता तू काय करशील ना